नमस्कार, आज मी बनवणार आहे खव्याचे मोदक. तर त्यासाठी मी इथं पावशेर खवा घेतलेला आहे आणि पावशेर खवा, एक वाटी साखर, थोडंसं तूप आणि वेलची पावडर. चला तर आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅन स्वच्छ पुसून घेते. त्यामध्ये आपण छोटासा चमचा तूप टाकणार आहे. तूप टाकल्याच्या नंतर आपण पावशेर खवा घेतलेला मी त्यामध्ये टाकणार आहे आणि छानसं आपण ते मिक्स करून घेणार आहे. पावशेर खवा आहे तो मी थोडासा चांगला लालसर भाजून घेणार आहे. लालसर म्हणजे ब्राऊन कलर करणार आहे त्याचा मी. खूप छान लागतात ते मोदक. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. इथे मी मोदकाचा साचा आत्ताच ऑर्डर केला आहे, कारण मला मोदक बनवायचे आहे म्हणून. ब्लिंकिटवरून 10 ते 5 मिनिटात आपल्याला सर्व वस्तू लवकर मिळतात. माझ्याकडे साचा नव्हता, मी साचा घेतला आहे आत्ता. खूप छान आहे 2 साचे, त्यामध्ये घालूनच मी मोदक बनवणार आहे. बघा आता बऱ्यापैकी वितळलं आहे आपलं मोदकाचं, खवा वितळला आहे बऱ्यापैकी. छान असं आपल्या सर्व बाजूने हलवत राहायचं आहे. आणि इथे एक वाटी साखर टाकून दिली मी त्यामध्ये, छोटी वाटी साखर आहे ही. तर बऱ्यापैकी आपलं आता खवा मिक्स झालेला आहे, पातळ झालेला आहे. आता थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला सारखं असं हलवत राहायचं आहे. वेलची पावडर टाकते मी. झालंय बघा आपलं सारण खव्याचं, मोदकाचं. बघा किती छान कलर झालेला आहे. चला तर आता आपण काढून घेऊन थंड होण्यासाठी ठेवूया. आता एका ताटात काढले मी, ते थंड होण्यासाठी ठेवलंय.
10 मिनिटांनी आपण मोदक करायला घेणार आहोत. बघा कसं घट्ट झालं, गोळा तयार होतोय खव्याचा. आता आपण या साच्यामध्ये घालून मोदक बनवून घेऊया सर्व. सर्व मोदक बनवून आपण झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान मोदक झालेले आहेत, एकसारखे साच्यामध्ये घातल्यामुळे मस्त झालेले आहेत. तुम्हाला जर माझे मोदकाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीही बनवून खा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.